नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मी मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक संपन्न झालेली आहे आणि ही महाराष्ट्र दोन हजार चोवीसची निवडणूक संपन्न झाल्यानंतर या आत्ताच्या चालू दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकामध्ये तरुण आमदार कोण निवडून गेलेले आहेत, तर आपण हे आज आपण ह्या व्हिडिओच्या मार्फतमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू आणि पाचव्या क्रमांकावरती आहेत श्रीजया चव्हाण, यांचं वय वर्ष आहे बत्तीस वर्षे आणि ह्या भोकर विधानसभा मतदारसंघाकडनं भाजपकडनं निवडणूक लढल्या आणि त्या निवडून विधानसभेवरती गेलेल्या आहेत. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आपले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या त्या लाडक्या लेक आहेत. तसेच चौथ्या क्रमांकावरती आपले varun sardesai, varun sardesai यांचं वय आहे बत्तीस वर्ष. varun sardesai यांच्याबद्दल सांगायचं झालं तर युवा सैन युवा सेना प्रमुख म्हणून त्यांनी मुंबईचा पदभार सांभाळलेला आणि ही पहिलीच निवडणूक ते आपले शिवसेना उद्धवसाहेब गट यांच्या गटाकडनं लढले आणि ते विधानसभेवरती निवडून गेलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे aditya thackeray यांचे ते निकटवर्तीय आणि मावस भाऊ देखील आहेत आणि यांचं वय बत्तीस वर्ष आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकावरती आहे राघवेंद्र पाटील, यांचं वय एकतीस वर्ष. राघवेंद्र पाटील हे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाकडनं भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढून विधानसभेवरती गेलेले आहेत. आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे मित्रांनो करण देवतळे. तर करण देव देवतळे यांचं वय वर्ष आहे एकोणतीस वर्षे आणि यांनी वरोरा मतदारसंघाकडनं आपल्या भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढून भा विधानसभेवरती ते गेलेले आहेत. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यांचे आजोबा दादासाहेब देवतळे यांचं ह्या वरोरा मतदारसंघामध्ये एक मोठं वर्चस्व आपण म्हणू शकतो. परंतु ते काँग्रेसकडनं म्हणजे बरेच वर्षे आमदार देखील राहिले आणि मंत्री देखील राहिलेले आहेत या बा करण देवतळे यांचे आजोबा दादासाहेब देवतळे. तर पहिल्या क्रमांकावरती मित्रांनो, तर पहिल्या क्रमांकावरती जे आहेत, तर मित्रांनो आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स के करून काय तुमचं मत असेल तर व्यक्त नक्की करा. आणि पहिल्या क्रमांकावरती महाराष्ट्र विधानसभेवरती आहेत आपले rohit patil, यांचं वय वर्षे पंचवीस वर्षे. वयाच्या अगदी पंचवीसाव्या वर्षी आपले पहिलीच निवडणूक लढून शरद पवार गटाकडनं ते विधानसभेमध्ये गेलेले आहेत. हे आपले माजी गृहमंत्री महाराष्ट्र राज्य दिवंगत नेते आर आर आबा पाटील यांचे सुपुत्र आहेत आणि rohit patil यांनी तासगाव कवठे महांकाळ येथून आपली विधानसभा निवडणूक लढली आणि पहिलीच निवडणूक लढली आणि ते पहिल्याच याच्यामध्ये विधानसभेवरती निवडून गेलेले. तर मित्रांनो हे होते एक ते पाच आपले सर्वात तरुण महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडून गेलेले आत्तापर्यंतचे आमदार आहेत. तर मित्रांनो बघायला मजा येईल की हे सर्वात तरुण आमदार महाराष्ट्र विधानसभा कसे गाजवतात, आपला पाच वर्षाचा कार्यकाल कसा पूर्ण करतात, महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या मतदारसंघासाठी काय काम करतात, काय नवीन नवीन उप उपक्रम राबवतात हे बघा राबवतात हे बघायला खूप मजा येईल. तर त्यांना आपल्याकडनं हार्दिक शुभेच्छा. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करणे, शेअर करणे आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो हा होता आपला व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.